फेस्टिवल सीझन मध्ये करा branded look with branded collection. नमस्कार, मी स्वप्नाली आज तुम्हाला घेऊन आली आहे बदलापूर पश्चिम परिसरामध्ये असलेल्या पीटर इंग्लंड या शोरूम मध्ये. धमाकेदार ऑफर सुरू झालेले आहेत. फेस्टिवल निमित्ताने जर साडेपाच हजार रुपयांची खरेदी करणार असाल तर डफल बॅग मिळणार आहे. त्याचबरोबर दहा अकरा हजार पर्यंतची खरेदी करणार असाल तर तुम्हाला मिळणार आहे या ठिकाणी ट्रॉली बॅग सुद्धा. कशा असणार आहेत ऑफर, संपूर्ण माहिती या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. सर्वात पहिले आपण लोकेशन बघूया. नवीन लुक, नवीन स्टाईल म्हणजेच पीटर इंग्लंड. ब्रँडेड कलेक्शन मिळतात. पीटर इंग्लंड नामांकित ब्रँड आहे. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये ऑफर सुरू झालेले आहेत. हा आहे आपला स्टेशन रोड आणि इथे येणार आहे एअरटेल गॅलरी. त्याच्या बाजूलाच तुम्हाला मिळणार आहे आपलं पीटर इंग्लंडचं हे शोरूम, ज्या ठिकाणी सुरू झाले आहेत या ऑफर. चला तर मग आता जाऊया शोरूम मध्ये आणि तुमचं नवीन लुक कसं क्रिएट करायचं ते सुद्धा ब्रँडेड कलेक्शन सोबत, पीटर इंग्लंड सोबत, ते आता आपण सध्या बघणार आहोत. खूप धमाकेदार अशा ऑफर सुद्धा आहेत आणि ब्रँडेड कलेक्शन म्हटल्यावरती ऑफर तर पाहिजेच, तेव्हाच आपण खरेदी करणार, कारण नाहीतर खूप कॉस्टली जातात. Hi sir, Festival season मध्ये कशा ऑफर्स लावल्यात आता?
Hello. ऑफर सध्या मॅम साडेपाच हजारच्या खरेदीवरती आमच्याकडे जे प्रीमियम डफल बॅग आहेत ते आहेत नव्याण्णव रुपयामध्ये भेटून जाईल. सोबत आपल्याला six point two five percent जीएसटीचे पण डिस्काउंट होणार आहेत. जे बावीस तारखेच्या अगोदरचे जे स्टॉक आहेत ना, ते आपल्याला त्याच्यावरती, त्या स्टॉकवरती six point two five percent discount मिळणार आहे.
हा, आणि ट्रॉली बॅग जी आहे ती कितीच्या खरेदीवर मिळणार?
अकरा हजारच्या खरेदीवरती आहे, दहा हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवरती ही ट्रॉली बॅग आहे खालची.
अकरा हजारच्या खरेदी. ओके, छान. म्हणजे मस्त.
वरची जी बॅग आहे ती साडेपाच हजार.
ही साडेपाच हजार रुपयांची खरेदी केली तर ही डफल बॅग तुम्हाला मिळणार आहे आणि अकरा हजार रुपयांची खरेदी केली तर ही सुंदर अशी स्टायलिश ट्रॉली बॅग जी आहे ती तुम्हाला मिळणार आहे. ते सुद्धा ब्रँडेड कलेक्शन आहेत. नॉर्मली जर नॉर्मली जर तुम्ही एरवी आलात तर खूप कॉस्टली कलेक्शन मिळतात, पण आता फेस्टिवल सीझनची आपण सगळेच वाट बघत असतो. सर, कलेक्शन कसे असणार आहे? फेस्टिवल आहे म्हटल्यावरती आता
फेस्टिवलमध्ये सगळे न्यू अरायवल्स आहेत सगळे आणि अं, आमचा स्टोअर थोडा अं, लहान आहे, त्यामुळे आम्ही जे जे कलेक्शन आहेत ना त्याला प्रत्येक प्रत्येकाला आपण साईज वाईज करून ठेवलं आहे.
ओके,
म्हणजे ज्या साईजमध्ये आपण अं, समजा ही मीडियम आहे, याच्यामध्ये आपण हात टाकणार तर तुम्हाला फक्त मीडियमच भेटेल.
मीडियमच मिळणार.
साईज वाईज आहेत, म्हणजे येऊन लोकांना हे त्रास नाही होणार, डायरेक्ट भेटून जाईल.
चालेल, आपण आता सुरुवात करूया. फॉर्मल पासून करायचं की फेस्टिवल पासून? फेस्टिवल आहे तर फेस्टिवल पासून सुरुवात करूया. चला, काय फेस्टिवल कलेक्शन बघणार आहोत आपण?
ऑफकोर्स शर्टमध्ये तुम्हाला फेस्टिवल कलेक्शन इथे आहे. हे पूर्ण फेस्टिवल कलेक्शन आहे शर्टचे.
तर हे सगळं फेस्टिवल कलेक्शन आहे आपलं.
येस.
कुठला जे आहे सगळ्यात जास्त सेल होतोय आता सध्या पॅटर्न कुठला आवडतोय बदलापूर?
तुम्हाला जर सांगू तर हे बघू शकता तुम्ही, पूर्ण भरलेला होता रॅक, आता अर्धाच दिसतोय.
हा,
अजून स्टॉक येणार आहे आणि स्टॉक ऑन the way आहे. आज संध्याकाळपर्यंत स्टॉक येऊन जाईल.
छान. तर आपण बघत आहात की या टाईपचे जे कलेक्शन आहे, समजा आता मरून कलर असू द्या, नाहीतर सुंदर सुंदर जे कलर कॉम्बिनेशन आहे ते दिवाळीमध्ये खूप जास्त चालतात, कारण फेस्टिवल सीझन मध्ये नॉर्मली जे कॉम्बिनेशन आहे आपण ते बघत असतो. हे बघा, या टाईपमध्ये सुद्धा म्हणजे काहीतरी डिझायनर सुद्धा आणि डिसेंट सुद्धा आणि प्रिंटेड आहे.
प्रिंटेड
जर प्लेन मध्ये पाहिजे असेल, हो बघूया ना या टाईपमध्ये.
आहे.
आणि हे असे कलेक्शन आहेत ब्रँडेड की तुम्ही नंतर देखील हे युज करू शकता. छान, जे ऑफिस वेअर साठी सुद्धा टू इन वन होणार आहे.
येस येस नंतर पण वापरू शकतो तुम्ही. फ्लोरल प्रिंट आहे जे तुम्हाला लांबून नाही दिसणार.
ओके,
याच्यावरती जे प्रिंट आहेत ना, ते तुम्हाला लांबून नाही दिसणार.
प्रिंट आहे याच्यावर, बरोबर.
येस, जवळ आल्यावरतीच दिसणार ते.
क्लोज मध्ये जर आपण बघत असाल तर आपल्याला याच्यावरती प्रिंट आहे, परंतु ती एकदम एक्झॅक्टली एकदम भडक अशी दिसत नाहीये, डिसेंट मध्ये आहे.
येस, तर प्रिंटेड.
सर, ऑफिस वेअर साठी एखादं दाखवा आम्हाला, जे आता फेस्टिव्हला पण युज होईल आणि ऑफिस वेअर पण.
येस, आमच्या हे जे ऑफिस वेअर आहेत ना, जास्त ट्रेंडिंग मध्ये आहे फॉर्मल.
ओके, ट्रेंडिंग मध्ये.
येस, ट्रिपल नाईनची रेंज आहे त्याची. ट्रिपल नाईन मध्ये तुम्हाला असं चांगल्या क्वालिटीचं म्हणजे भेटून जाईल.
तर अभिषेक सर आपल्या सोबत आहेत आणि सुंदर सुंदर ऑफर सुद्धा आहेत आणि मेन म्हणजे पीटर इंग्लंड हा ब्रँड आहे ते बघता.
अजून एक ऑफर आहे, get a belt wallet combo at ninety nine on shopping of seven four nine nine. म्हणजे साडेसात हजारच्या खरेदीवरती आपल्याला एक सुंदर बेल्ट वॉलेटचा कॉम्बो भेटून जाईल. ते पण आपण दिवाळीला कोणाला गिफ्ट पण करू शकता, बेल्ट वॉलेटचा कॉम्बो.
म्हणजे साडेसात हजार रुपयांची खरेदी केली तर तुम्हाला हा सुद्धा कॉम्बो सेट मिळणार आहे. खूप सुंदर सुंदर ऑफर्स आहेत आणि त्याचबरोबर कलेक्शन तर ऑसम आहेतच. अजून काही कलेक्शन बघूया आपण.
फॉर्मल पॅन्ट्स आहेत, विंटरसाठी स्वेटशर्ट्स वगैरे आहेत.
ओके, हे बघूया आपण, कारण हे सध्या आता टू इन वन जास्त चालणार, कारण खूप जण असे असतात की जे फक्त दिवाळीला शॉपिंग करतात आणि इन्व्हेस्ट केलं तर नंतर काही वाया जाणार नाही. कशी असणार यांची प्राइसिंग वगैरे?
हा वन फाय नाईन नाईन पासून स्टार्ट आहे, पण जर क्वालिटी प्रमाणे बघितलं तर हा जो प्रोडक्ट आहे तो टू फोर नाईन नाईनचा आहे, पण याची क्वालिटी तुम्ही बघू शकता स्वतः.
ओके, मस्त आहे. विंटरला पण युज होणार आणि लुक पण छान.
येस येस लुक पण छान आहे.
ते आता फेस्टिव्ह मध्ये ऑफर आहेत की कशा?
यामध्ये कलर ऑप्शन्स पण आहेत, फेस्टिव्ह मध्ये पण आहेत, दिवाळी नंतर पण. हे सगळे ऑफर्स जे आहेत ते थर्टी फर्स्ट ऑक्टोबर पर्यंत व्हॅलिड असणार.
थोडे आपण फॉर्मल मध्ये काही पॅन्ट्स बघणार आहोत आता.
हे सगळे साईज वाईज ठेवलेले आहेत.
ओके,
थर्टीची साईज आहे, थर्टी टू आहे, thirty four, thirty six, thirty eight, forty पर्यंत साईजेस आहेत.
हे बघा, कलर कॉम्बिनेशन तुम्हाला जे पाहिजे ते कलर्स इथे मिळणार आहेत. सर, मग जर एखादा हेल्दी असेल कोणी तर त्या पण साईजेस आपल्याकडे आहेत.
फॉर्टी साईज पर्यंत अवेलेबल आहेत.
फोर्टी साईज पर्यंत, फोर्टी साईज पर्यंत अवेलेबल आहेत.
येस,
पुन्हा एकदा ऑफर बघणार आहोत.
आणि इथेच नाही, वरती पण आहेत कलेक्शन, वरती पण आपण बघू शकता.
ओके, नक्कीच आपण चला आपण जीन्स बघूया आणि नंतर वरती देखील बघणार आहोत कलेक्शन.
इथे जीन्स आहेत, पहिले जीन्स बघूया.
तर ऑफर आपण सर्वात पहिले बघत आहोत. साडेपाच हजार रुपयांची जर खरेदी करणार असाल तर तुम्हाला इथे डफल बॅग जी आहे ती मिळणार आहे फक्त नव्याण्णव रुपयांमध्ये. त्यानंतर जर तुम्ही अकरा हजार रुपयांची खरेदी केली तर तुम्हाला ट्रॉली बॅग जी आहे ती मिळणार आहे, ती सुद्धा फक्त नव्याण्णव रुपयांमध्ये. पीटर इंग्लंड सारखा ब्रँड आहे, सुंदर कलेक्शन आहे आणि ब्रँडेड कलेक्शन आहे. हे बघा, या टाईपचे जीन्सचे कलेक्शन. सर, आपण जीन्स बघूया नवीन नवीन जरा.
येस, सगळे न्यू अरायवल्स आहेत.
नक्कीच.
हे पण साईज वाईज आहेत. ही थर्टी टू ची साईज आहे, थर्टी टू ची साईज इथे आहेत, थर्टीची आहेत.
ओके,
आमच्याकडे ट्वेंटी एट ची पण साईज आहे.
ट्वेंटी एटचे पण आहे.
येस, थर्टी फोर आहे, thirty six, thirty eight, forty पर्यंत साईजेस आहेत.
छान. नॉर्मली कुठले सेल होतात, हाय सेलिंग कुठले होतात, काय कलर?
हाय सेलिंग तर जे रनिंग साईज आहेत ना, thirty four, thirty two, thirty six हे तीन साईजेस आहेत.
ब्लॅक आणि ब्लू नॉर्मली तेच जातात.
हा, ब्लॅक, ब्लू, ग्रे वगैरे पण. बूटकट मध्ये पण जीन्स वगैरे आहेत आमच्याकडे. ही बूटकट जीन्स आहेत, फुल्ली स्ट्रेचेबल आहेत. जेवढे जीन्स आहेत सगळे फुल्ली स्ट्रेचेबल आहेत. स्ट्रेच बघू.
तसं आहे.
जीन्स म्हटलं की सगळ्यात मोठं टेन्शन असतं. जीन्स या चांगल्या टिकल्या पाहिजेत खूप.
आणि आमच्याकडे सिक्स पॉकेट कार्गो पण आहे.
कार्गो पण आहे.
सिक्स पॉकेट आहे, दिवाळी स्पेशल.
दिवाळी स्पेशल, म्हणजे दिवाळी स्पेशल आहेत. छान छान कलेक्शन आहेत आणि कलर कॉम्बिनेशन पण आपण बघतोय मस्त आहे त्या ठिकाणी. मस्त कलरफुल मध्ये पण आहेत आणि ओके,
रिसॉर्ट कलर मध्ये शर्ट आहे, म्हणजे हॉलिडेज मध्ये किंवा गोवा वगैरे फिरायला जातात लोक, त्यांच्यासाठी पण हे असे पॅटर्न्स आहेत.
मस्त कलरफुल जर बघत असाल तर जीन्स पण तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पॅटर्न्स कलर मध्ये पण मिळणार आहेत.
जीन्स मध्ये पण रेंज पण आहेत मॅम.
ओके,
सोळाशे पासून स्टार्टिंग आहे जीन्स. सोळाशेची ही जीन्स आहेत. वन फाय नाईन नाईनची जीन्स आहे, बेसिक जीन्स आहेत. आणि आपण जर फुल्ली स्ट्रेचेबल किंवा कम्फर्टेबल जीन्स बघणार तर ही फुल्ली स्ट्रेचेबल ही टू फोर नाईन नाईन मध्ये येईल.
हा बरोबर. आता छान. म्हणजे आता समजा जे रेल्वेने वगैरे प्रवास करतात त्यांना कम्फर्टेबल साठी.
जीन्स मध्ये पण येस, हा कम्फर्टेबल जर पाहिजे तर थोडं आहेत, टू फोर नाईन नाईनची आहेत, पण चांगली जीन्स आहेत.
छान, ओके,
अं, तुम्ही स्वतः बघू शकता याची क्वालिटी वगैरे.
नक्कीच, बरोबर. जीन्स जे आहेत ते खरं स्ट्रेचेबल आहेत आणि क्वालिटी तर ऑलवेज पीटर इंग्लंड ब्रँड आहे म्हटल्यावरती आपल्याला क्वालिटी तर नो कॉम्प्रोमाइज.
आणि आम्ही कोणताही क्लोथिंग जे आहेत कंपनी वगैरे, जे काय ब्रँड आहेत, ते तुम्हाला वॉरंटी वगैरे प्रोव्हाइड करत नाही.
बरोबर,
आपण नव्वद दिवसाची वॉरंटी पण प्रोव्हाइड करतो. इन केस कलर वगैरे गेला किंवा काही मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट झालं तर आपण नाईन्टी डेजची वॉरंटी प्रोव्हाइड करतो. ही कंपनीची वॉरंटी आहे. नव्वद दिवसाच्या आत काही झालं प्रोडक्टला ते तुम्ही आणा, तुम्हाला रिप्लेस करून नवीन भेटेल.
म्हणजे ब्रँड आहे पण आहे मेंटेन करतात, सर्व्हिस पण छान देतात.
येस येस काही असेल तर yes.
नक्की आपण बघणार आहोत बेल्ट वगैरे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल जे आहेत ते मिळणारच आहेत. ठीक आहे, वॉलेट सुद्धा आहेत,
Belt, wallet, hanky, socks, vest, innerwear मध्ये पण व्हरायटीज आहेत.
सर्वच अवेलेबल आहे.
वरती अजून शर्ट्स पण भेटून जाईल.
जायचं, ठीक आहे, चला आपण जाऊया आता.
हो,
वरती जात आहोत आपण, तर त्या फ्लोअरला खाली होतो आपण आता सध्या, आता वरच्या फ्लोअरला जातोय. इथे सुद्धा छान कलेक्शन आहे तसं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. वाव, आपण बोलतो छोटं शॉप आहे पण छोटं नाहीये हे शोरूम, छान आहे, मोठं आहे. ट्रायल रूम वगैरे सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही इथे ट्राय करून जे आहेत कपडे तुम्हाला जे आवडतील क्लोथिंग ते तुम्ही घेऊ शकता. छान
इथे जे शर्ट्स आहेत ते साईज वाईज आहेत. Thirty nine, forty, forty two, इथे forty four, forty six size आहेत शर्टमध्ये.
शर्ट इथे स्पेशल शर्टचं सेक्शन ठेवले आहे वेगळे.
हो, ऍक्च्युली हे आमचे बेस्ट सेलर आहेत.
ओके, हा,
जे खाली होते ना, अ, समजा हा पूर्ण साईज सेट आला आणि त्याच्यामधून कसं असतो की तीन चार साईजेस सोल्ड आउट झालेत, हा मग लगेच सोल्ड आउट होऊन जातात.
ओके, त्या नॉर्मली जातो.
म्हणून आपण हे बेस्ट सेलर म्हणून असं ठेवलंय.
छान,
म्हणजे एका दोन दिवसात हे सोल्ड आउट झाला तर एक साईज राहिलेली आहे, उरलेली साईज आपण इथे वरती आणतो असं.
म्हणजे एक्झॅक्टली जर बघायला गेलं तर बेस्ट सेलिंग आपण यांना बोलू शकतो.
येस,
छान, म्हणजे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर डायरेक्ट वरती आलात तरी चालेल तुम्ही. <laughs> छान कलेक्शन आहेत.
हाफ स्लीव्ह मध्ये पण आहेत ऑप्शन. हे पूर्ण हाफ स्लीव्ह आहेत.
हे हाफ स्लीवचं कलेक्शन आहे.
येस,
ठीक आहे. अजून काही पॅटर्न्स बघतोय आपण. हे हे पण तेच आहेत का सर बेस्ट सेलिंग मध्ये?
येस, नाही नाही, ही मोठी साईज आहे.
मोठी साईज आहे का?
येस, मोठी size.
Okay, हे खालचे कलेक्शन बघूया आपण.
Yes, half sleeve
थोडेसे वेगळे वाटलेत, कलरफुल बघत आहोत थोडे आपण. आता कसं आहे, दिवाळीनंतर खूप जण फिरायला वगैरे सुद्धा जातात.
हाफ स्लीव शर्ट्स आहेत ह्या.
कोट पण आहेत, आपण कोट्स बघणार आहोत इथे, ब्लेझर बघणार आहोत.
ब्लेझर मध्ये ऑप्शन्स आहेत आणि साईजेस वगैरे पण भेटून जाईल.
ओके, ऑप्शन पण आहे आणि सायझेस पण आहेत. कलर कॉम्बिनेशन पण मिळतील.
कलर कॉम्बिनेशन एवढंच आहेत आमच्याकडे.
ओके, हे कलर कॉम्बिनेशन पण आहेत आणि हेच नॉर्मली मोस्टली हेच चालतात ऑफिस वेअर म्हटलं तर.
येस येस रनिंग कलर्स आहेत हे सगळे, मोस्टली रनिंग कलर्स आहेत.
बरोबर, मोस्टली हेच चालतात सर्वात जास्त. छान, खूपच सुंदर कलेक्शन बघतोय. त्यानंतर हे टी शर्ट्स मध्ये आहेत की कसे?
राऊंड नेक टी शर्ट्स आहेत हे.
ओके, काय आता फेस्टिवल निमित्त सगळ्याचा ऑफर चालू आहे. पुन्हा एकदा ऑफर बघत आहोत आपण. साडेपाच हजार रुपयांची खरेदी केली तर डफल बॅग जी आहे ती तुम्हाला फ्री फ्री मिळणार आहे, पण नव्याण्णव रुपये पे करायचे. त्यानंतर जर अकरा हजार रुपयांची खरेदी केली तर नव्याण्णव रुपये देऊन तुम्हाला ट्रॉली बॅग सुद्धा मिळणार आहे. छान,
साडेसात हजारावरती बेल्ट वॉलेटचा कॉम्बो आहे.
बेल्ट वॉलेट सुद्धा कॉम्बो आहे. तर खूप छान छान ऑफर आहेत. सर्व काही आपण बघितलंय आता.
कॉटन चिनोज पण भेटणार. कॉटन चिनोज बघितलं नाही आपण.
हो, बघूया ना. ओके,
कॉटन चिनोज आहेत, कॉटन ट्राउझर म्हणतात त्याला, काही लोक चिनोज पण म्हणतात.
हे कधी नॉर्मली कधी युज करणं कम्फर्टेबल आहे?
फॉर्मल कॅज्युअल दोघांवर चालतात.
दोघांवर चालतं.
समजा का- काय काय लोक आहेत त्यांना जीन्स वगैरे नाही आवडत किंवा जीन्समध्ये ते अनकम्फर्टेबल फील करतात, मग कॉटन ट्राउझर ते वेअर करू शकतात.
हा बरोबर, मग ते हे घेऊ शकतो. ओके,
फॉर्मल फॉर्मल वरती पण जातो, कॅज्युअल वरती पण जातो, सेमी फॉर्मल असतात मोस्टली.
तर मग कधी येणार आहात शॉपिंग करायला पीटर इंग्लंडमध्ये? आम्हाला जरा कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. चला, अजून काही कलेक्शन आहेत सर बघणार आहोत आपण?
एवढंच आहे.
एवढंच आहे. तर खूप कलेक्शन जे आहेत आपण आता बघितलेले आहेतच. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. बदलापूर वेस्टला आलो होतो आपण. बदलापूर वेस्टला एअरटेल गॅलरी आहे, तर तिथेच जे आहे यांचं शोरूम आहे बाजूलाच पीटर इंग्लंडचं, स्टेशन रोडलाच सानेवाडीमध्ये. तुम्ही सर्वांनी यायचं आहे आणि यंदाच्या वेळेस फेस्टिव्ह सीझन मध्ये जर खरेदी करणार असाल तर ब्रँडेड कपड्यांची खरेदी करा, जेणेकरून ते टिकतील पण आणि क्वालिटी पण चांगली असते. आणि तुम्ही जर ऑफिस वेअर वगैरे जात असाल तर ब्रँडेडच कपडे घ्यायला पाहिजे. तर मोस्टली कसे असतात कस्टमर जे आहेत ते कसे असतात मोस्टली?
आपले जे कस्टमर आहेत मोस्टली फॉर्मलचे आहेत, फॉर्मल कॅज्युअल आणि कस्टमर बेस जास्त करून थर्टी सिक्स ते फिफ्टी एज मध्येच आहेत.
ओके, छान.
आणि नंतर काही जेनजी लोक पण येतात.
मोस्टली ते ऑफिस.
हा, थोडेफार आपण हे केलं आहे तर कॅज्युअल मध्ये पण.
हा, छान. काय सांगाल बदलापूरकरांना यंदाच्या वेळेस कशी खरेदी करायची?
अ, सर्वात पहिले आपल्या चॅनलच्या माध्यम माध्यमातून जेवढे आपले व्ह्युअर्स आहेत सगळ्यांना हॅपी दिवाळी, दिवाळीची खूप खूप शुभेच्छा. सगळे लवकर ते लवकर या. आपले भरपूर कस्टमर आहेत जे येतात, पण काही काही कस्टमरला मेसेज नाही गेलाय किंवा काही नवीन कस्टमर आहेत त्यांना माहित नाहीये.
बरोबर, माहित नाही.
नाहीतर मोस्टली आपण मेसेज ब्रँडकडूनच मेसेज कॉलिंग वगैरे होते. सगळ्यांना हे ऑफरची अपडेट आहेत.
पण काही कस्टमरला नाही असेल तर त्यांच्यासाठीही आपण लाईव्ह केलं की त्यांना माहीत पडलं पाहिजे आणि ऑफरचे लाभ घ्या.
माहिती पण.
लवकरच लवकर आले तर चांगलं कलेक्शन पण भेटेल आणि ऑफर पण भेटून जाईल.
बरोबर. फेस्टिवल मध्ये आता गर्दी पण होणार परत शनिवार रविवार उद्यापासून.
Yes yes yes.
तर लवकर तुम्ही यायचं आहे आणि लवकर खरेदी करायचं आहे. जर तुम्ही नवीन दर्शक असाल, नवीन बदलापूरमध्ये राहायला आले असाल, तुम्हाला माहित नसेल की पीटर इंग्लंडचा नवीन शोरूम बदलापूर वेस्टला कुठे आहे, तर आज त्यासाठी आपण लाईव्ह केला होता. सर्वांनी या, भरभरून प्रतिसाद द्या आणि यंदाच्या वर्षी दिवाळीमध्ये असू द्या नाहीतर फेस्टिवल सीझन मध्ये ब्रँडेड कलेक्शन तो बनता है बस. मग आत्ताच या आणि खरेदी करा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.